नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या YouTube चॅनलवर आपले स्वागत आहे. बऱ्याच वेळा काय होतं की आपले जे पूर्वज असतात, वडील आजोबा, तर यांना खूप सारं क्षेत्र असतं. आपण उदाहरणासाठी असं घेऊया की एक वीस एकर जी आहे ती मिळकत वडिलांच्या नावे होती आणि वडिलांनी व्यसनाधीनतेमध्ये त्यातलं काही क्षेत्र जे आहे ते एका शेजाऱ्याला विक्री केलं आणि त्याला खूप दिवस झालेले असतात. शेजारी त्यांची मिळकत वहिवाटत असतो, आपण आपली मिळकत वहिवाटीत असतो. बऱ्याच दिवसानंतर आपल्या असं लक्षात येतं की आपल्याला जे आहे ते क्षेत्र कमी आहे आणि शेजारी जो आहे तो जास्त क्षेत्र वहिवाटतोय. आपल्याकडं नेमकं शेजाऱ्याला क्षेत्र किती विक्री केलं याची कोणते कागदपत्र नसतात, पण आपला एक संशय असतो की शेजाऱ्याला जेवढं क्षेत्र विक्री केलंय त्याच्यापेक्षा जास्त क्षेत्र त्यांच्या ताब्यामध्ये आहे. अशा वेळी कोणती कागदपत्र पाहायची आणि जर का क्षेत्र त्या शेजाऱ्याच्या ताब्यामध्ये त्यांनी खरेदी घेतलेलं असल्यापेक्षा जास्त असेल तर ते आपलं उर्वरित क्षेत्र आपल्याला मिळवण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. मी ॲडमिन कोर्ट कचेरी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म. मित्रांनो, असाच एक प्रश्न आपल्या वाचण्यामध्ये आला होता की वडिलांनी व्यसनाधीनतेमध्ये जमीन विकली आहे, किती विकली आहे हेही माहीत नाही, पण मला एक संशय आहे की जेवढी विकली त्यापेक्षा तो घेणारा व्यक्ती जो आहे तो क्षेत्र जास्तीचं खातोय, म्हणजे त्यांच्या ताब्यात जास्त क्षेत्र आहे. ये प्रश्न खूप छोटा आहे जनरली जर आपण विचार केला, परंतु ज्यांना कायद्याचं अजिबातच ज्ञान नसतं त्यांच्यासाठी हा खूप मोठा प्रश्न आहे की कागद काढायचा म्हणजे नेमका कोणता कागद काढायचा आणि त्यांनी क्षेत्र जे आहे ते नेमकं किती घेतलंय हे कशावरून आपण ओळखायचं, त्यासाठी कोणते कागदपत्र काढायचे आणि जर क्षेत्र जास्त घेतलेलं असेल तर ते आपलं उर्वरित क्षेत्र परत मिळवण्यासाठी काय करायचं, त्यासाठी कोणती कागदं लागतील, चला मग जाणून घेऊया. तर जर आपल्या पूर्वजांनी, वडिलांनी, आजोबांनी एखादं क्षेत्र विक्री केलेलं असेल एखाद्या व्यक्तीला आणि त्यांना नेमकं क्षेत्र किती विक्री केलंय हे जर आपल्याला माहीत नसेल तर आपण त्या जमिनीचा सातबाराचा उतारा काढून पाहू शकतो. सगळ्यात पहिली गोष्ट, त्या सातबाराच्या उतार्यावर त्या व्यक्तीचं नाव येतं, त्यांचं क्षेत्र येतं, मिळकतीचा आकार येतो. ते क्षेत्र जे आहे, जे त्यांचं नाव लागलेलं आहे ते क्षेत्र आहे हे बरोबर आहे का? जेवढं विक्री केलं त्याप्रमाणेच सातबाराच्या उतार्यावर नाव लागलं आहे का?
हे कसं पाहायचं? तर त्या सातबाराच्या उतार्यावर मालक म्हणून ज्यांचं नाव आहे त्यांच्या नावाच्या समोर कंसामध्ये जे ब्रॅकेट असतं त्यामध्ये जे आहे ते एक क्रमांक दिलेला असतो. तो क्रमांक असतो फेरफार नोंदीचा. म्हणजे त्या व्यक्तीचं त्या उतार्यावर नाव कसं लागलं, कशा प्रकारे लागलं याबाबतचा उल्लेख हा जो आहे तो त्या फेरफार नोंदीच्या उतार्यामध्ये केला जातो. काही भागामध्ये याला खाडाखोड उतारा म्हणतात, इंग्रजीमध्ये म्युटेशन एंट्री म्हणतात. तर तो फेरफारचा उतारा जर आपण काढला तर आपल्याला त्या फेरफारच्या उतार्यामध्ये जे आपले कोणी वडील पूर्वज असतील त्यांनी ती मिळकत कधी विक्री केली त्याची तारीख येते, महिना येतो, वर्ष येतं, क्षेत्र येतं, आकार येतो, देणार कोण आहेत, घेणार कोण आहेत, दस्ताचा नंबर काय आहे, या सर्व बाबी ज्या आहेत त्या आपल्याला त्या फेरफारमध्ये जे आहे ते दिसून येतात. आणि त्या फेरफार नंबरवरून आपल्याला ते क्षेत्र नेमकं कोणत्या वर्षामध्ये विक्री केलेलं आहे हे आपल्या लक्षात येतं. त्या आधारे, त्या तारखेच्या आधारे आपण ज्या ठिकाणी तो खरेदी खताचा दस्त नोंदणी केलेला आहे त्या ठिकाणी अर्ज देऊन आपण त्या दस्ताची नक्कल मागू शकतो. बऱ्याच जणांना हा सुद्धा प्रश्न असतो की खरेदी खत हे दोन व्यक्तींमध्ये झालेलं आहे, मी त्या खरेदी दस्तामध्ये पक्षकार नाही, तर मला त्या खरेदी दस्ताची नक्कल मिळू शकते का? तर खरेदी दस्ताची नक्कल ही शासनाची रीतसर फी भरल्यानंतर, अर्ज दिल्यानंतर दुय्यम निबंधक कार्यालयामधून मिळू शकते, ती कोणालाही मिळू शकते. आणि आपण तसा अर्ज देऊन रीतसर फी भरून आपण तो दस्त काढून पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येईल की ते क्षेत्र आपल्यापैकी पूर्वजांनी कोणी विक्री केलेलं आहे, कोणाला विक्री केलेलं आहे, किती क्षेत्र विक्री केलेलं आहे आणि जेवढं क्षेत्र विक्री केलेलं आहे तेवढंच क्षेत्राची नोंद सहाडमध्ये, ज्याला खाडाखोड उतारा म्हणतात, फेरफार उतारा म्हणतात, त्यामध्ये झालेली आहे का आणि त्या फेरफारप्रमाणेच सातबाराच्या उतार्यावर नोंद झालेली आहे का, हे सर्व जर सिक्वेन्स बरोबर असेल तर आपल्याला हे कन्फर्म होऊन जाईल की नेमकं किती क्षेत्र विक्री केलं. आणि जर खरेदी खतामध्ये कमी क्षेत्र असेल, उतार्याला जास्त नोंद लागलेली असेल तरीसुद्धा त्या उतार्यावरची जी नोंद आहे ती दुरुस्त करून मागता येते आपल्याला माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे अर्ज करून, तो खरेदी दस्त जोडून. आता हा भाग झाला. परंतु आपण खरेदी पा खत पाहिलं, फेरफार पाहिला, आपण सातबारा उतारा पाहिला, खरेदी प्रमाणात सगळं बरोबर आहे. आता राहिला विषय की खरेदी खत उदाहरणार्थ पाच एकराचं दिलं आणि आपल्याला असा संशय आहे की उर्वरित पंधरा एकर जी माझ्याकडे जमीन आहे ती कमी पडते आहे, मला दहाच एकर भरते, मला बाराच एकर भरते, मला चौदाच एकर भरते, तर ती समोरची व्यक्ती जास्त जमीन जी आहे ती वहिवाटत आहे, त्यातून उत्पन्न घेत आहे असं आपल्याला वाटत असेल तर आपल्याकडे त्यासाठी आपल्या स्वतःची जमीन जी आहे ती मोजणी करण्याचा पर्याय असतो. कारण खरेदी खताप्रमाणे जेवढं क्षेत्र आपलं गेलेलं आहे ते सोडून उर्वरित क्षेत्राला सातबाराच्या उतार्यावर आपलं नाव असणार आहे आणि आपण आपल्या मिळकतीची जी आहे ती शासकीय मोजणी करून घेऊ शकतो. त्या शासकीय मोजणीमध्ये आपलं नेमकं क्षेत्र जे आहे ते कुठं आहे, कोणाच्या ताब्यात आहे आणि आपल्या जमिनीमध्ये इतर कोणी अतिक्रमण केलेलं आहे का, या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या येतील. आणि जर का शेजाऱ्यांनी किंवा ज्यांना खरेदी दिली त्यांनी जर का काही अतिक्रमण केलेलं असेल तर आपल्याला त्यांच्याकडून ते आपलं क्षेत्र जे आहे ते परतसुद्धा मागता येईल. अर्थातच यासाठी मुदतीचे कायदे आहेत. ठराविक मुदतीमध्ये जे आहे ते आपल्याला ते क्षेत्र परत मागावं लागतं. आपण याबद्दल सविस्तर व्हिडिओसुद्धा पोस्ट केलेले आहेत की कब्जा मागणीचा जो दावा आहे तो बारा वर्षाच्या आतमध्ये करावा लागतो. तर आपण अशा प्रकारे हे वेळेमध्ये जे आहे ते शासकीय मोजणी करून आपलं ते जे आपलं जे एक्स्ट्रा क्षे क्षेत्र आहे, जास्तीचं क्षेत्र आहे, जे ज्यांना खरेदी दिली त्यांच्या ताब्यामध्ये आहे, तर आपण ते परत मिळवू शकता. अशी अपेक्षा करतो की ही कायद्याची मराठी भाषेतील सा साध्या सोप्या भाषेतील माहिती आपल्याला समजली असेल. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, म्हणजे ही माहिती आणखी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. जे प्रश्न आत्ता आपण आपल्यासमोर मांडले, ज्याची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दिली, असेच प्रश्न जर इतर अनेकांच्या मनामध्ये असतील तर त्यांनासुद्धा त्यांच्या मनातल्या याच प्रश्नांची उत्तरं मिळून जातील आपल्या एका शेअरमुळं, आणि आमचासुद्धा उत्साह वाढेल. बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे आम्ही नवीन व्हिडिओ जेव्हा पोस्ट करू तेव्हा त्याचे नोटिफिकेशन आपल्याला येईल आणि आपल्याला कळेल की आम्ही नवीन व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. आपण जर हा व्हिडिओ Facebook आणि Instagramवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेले नसेल तर फॉलोसुद्धा जरूर करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. खूप खूप धन्यवाद.